सावरगाव येथे विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीच्या निमित्तानं काकड आरती आणि महारुद्र अभिषेक संपन्न झाला. सावरगावचे आदर्श व्यक्तिमत्व प्रताप हिंगे आणि वसंत हिंगे यांच्या शुभ हस्ते महारुद्र अभिषेक संपन्न झाला. त्याचप्रमाणे सर्व वारकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर सर्वांसाठी फराळ म्हणजेच खिचडी वाटप करण्यात आली. सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी विठ्ठल मंदिरात येऊन दर्शनाचा आणि फराळाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी श्रीराम देवस्थान ट्रस्टचे सचिव पांडुरंग मनसुख, चंद्रकांत जुंद्रे, किरण क्षीरसागर, दगडू देवकर, भगवान क्षीरसागर, सीताराम बाळसराफ, कैलास कोरडे, प्रकाश कुर्हे, राधेश्याम मनसुख असे अनेक मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.